हॅलो फ्रेंड्स, कसे आहात आपण सर्वजण? मित्रांनो, कसे आहात? चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. मित्रांनो, आज मी आलो आहे मुंबईमध्ये आणि भयान पाऊस होता सकाळपासून. आता कुठे पाऊस थांबला आहे, पण गरमी खूप वाढली आहे मित्रांनो. आणि असं वाटतंय, वातावरण असं बोलतंय की अजून पाऊस पडेल असं वाटतंय वातावरण. कारण हे पाऊस वातावरण कसं झालं मित्रांनो, एकदम छान असं वातावरण झाले, पण गरम खूप होते मित्रांनो या ठिकाणी. हे पाहू शकताय, हे पहा, आभाळ खूप भरून आले आभाळ. आणि आपली मैना, आज ही दुसरी गाडी घेऊन आलो, TATAची गाडी आहे मित्रांनो. जरा सपोर्ट करायला शिका रे, मराठी माणसं जरा सपोर्ट करायला शिका मित्रांनो. हे पहा, ही TATAची गाडी आणि ही TATAची गाडी चालायला वगैरे खूप छान चालते. आणि याच्या आरशाची कंडिशन तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पहा, हाताने हलताय हाताने. हे पहा, अशी कुठं गाडी असते का? एवढे पैसे घेतले 24-25 लाख रुपये आणि आरशे सुद्धा यांना कंपनीवाल्यांना चांगले दिले देता आले नाहीत. हे पहा, आरशे जोडलेत कुठे ते पहा तुम्ही फक्त. हे पहा, याला हा नवीन वेगळा स्पेस दिलाय, त्या स्पेसला आरशे जोडलेत मित्रांनो. आरशे खूप हलतात आणि आरशे खूप हलल्यामुळे काय होतंय, माणूस बिचकतो गाडी चालवताना. वायपरचं तर काय बोलूच नका, असं वाटतं डडाक डडाक डडाक, एकदम जुनी पुराणी गाडी असल्यासारखं फील येते मित्रांनो. ज्यावेळेस वायपर चालू करतो त्यावेळेस डुडुक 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 असा आवाज येतो. वातावरण छान झाले मित्रांनो. बॉयलर बघा आपला कसा दूर आणतोय मित्रांनो. हे पहा, बॉयलर बघा कसा दूर आणतोय बघा. एवढा बाबा दूर आणून किती प्रदूषण वाया घालव करतोय तू. हे पहा मित्रांनो, पूर्ण व्ह्यू आणि पाठीमागचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे पहा, गरम खूप होते मित्रांनो पाऊस पडून गेल्यामुळे. बाबो, गरमी गरमी गरमी, नको नको केलं या गरमीने मित्रांनो. आयुष्यपोत सर्दी पण खूप झाली पावसात भिजल्यामुळे, त्याच्यामुळे आवाज जरा वेगळा येत असेल तुम्हाला, समजून घ्या मित्रांनो. आपलाच मुलगा आहे, आपलाच भाऊ आहे आणि भावाला सपोर्ट करायला विसरू नका. आणि व्हिडिओमध्ये माझा चेहरा वगैरे तुम्हाला छान दिसतोय का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा, कारण मी नुसते व्हिडिओ बनवतोय, तुम्ही सपोर्ट करत नाही, काय नाही. एकदम कसली स्किन आहे बघा चेहऱ्याची, ड्रायव्हर असून सुद्धा जपावं लागतं भावाचा स्वतःला.
थोड़ा आगे ले लो लगाना है थोड़ा, फिर ले लेना.
गाड़ी अंदर नहीं जा रहा ना वो घूम के.
अरे, तो हम लगा के रिवर्स लेंगे, हम ले लेंगे रिवर्स.
अभी ये देख लो, गाड़ी आया. आपका हो जाएगा, मेरा?
आपका भी हो जाएगा. ये बहुत जाएगा आपका, ज्यादा से ज्यादा एक हाथ या दो हाथ, इससे ज्यादा आगे नहीं जाएगी आपकी. आप थोड़ा आगे ले लो.
ये देखो, लेने के लिए बोल दिया है, लेकिन ये जो सामने वाला कंपनी है, यहाँ से गाड़ी बाहर निकलने में दिक्कत आ रहा है भाई. ये जे कंपनी आहे, या ठिकाणी कंपनीत आपण भरायला आलोय, पण काय होतंय, या कंपनीतून गेटच्या बाहेर गाडी निघायला अडचण येते. या कंपनीमध्ये आपली गाडी लोड होणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. Wow, thank you.